नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण एका शेळी पालकाची त्याच्याबद्दलची आपण माहिती जाणून घेऊ. आपल्याकडं ही जी शेळी आहे ही किती वर्ष झालं?
दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झाली काय? बर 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 दहा वर्ष झालं आपल्याकडे ही जी शेळी आहे. आता ही आपल्याकडं मोठ्या शेळ्या किती? चार आहेत, पाच आहेत, पाच.
तिच्या सेट हा ती चार पाच आहेत हे सहा
आणि ही शेळी धरून म्हणलं तर सहा आहेत ना?
पाच आहे त्या.
हिच्याच बरोबर पाच आहेत.
पाच आहे त्या.
बर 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 ही नर दिसते
हा नर उठू का?
नाही राहते की
उठू की.
ही नर आहे ना?
हा नर
हा, आणि ही चार शेळ्या, बरोबर आहे की?
चारशे. हम्म.
आता ही चार शेळ्या जर बघितल्या आणि ही नर जर बघितला तर सगळी एकसारखी दिसते ती.
एकसारखी तिकडली
बघू की आपण तिकडली पण. ही पाट आहे का शिळी आहे?
पाटच आहे, सगळ्या पाट येते ती.
ही ही सगळ्या पाठीच,
हा दोन ब- बारकी बकरी आहे.
म्हणजे ह्याच्यात नर म्हणलं तर दोनच, नाहीतर सगळ्या पाठीच.
दोन आहेत ह्या पाटीच आहे.
संख्या भरपूर आहे की पाठींची.
हम्म.
लहान थोर वीस हजार
बर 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 पाठीची मागणी केली तुम्हाला भरपूर, तर का वाढवायचीच आहेत?
वाढवायचे.
वाढवायची ती मागणी मोठ आहे.
वाढवायचे आहेत. मागणी भरपूर आहे पण वाढवायची असल्यामुळे विकले नाहीत.
वा मी का
बर
किमतीची गोष्ट मागेल तेवढे द्यायला तयार पैसे.
बर आता आपल्याकडे पाठी म्हणलं तर किती आहेत म्हणला तुम्ही?
अठरा
अठरा.
हा गेलेले
ही बर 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 आणि ती मागचं पिल्लं ती बोक नर आहे ना?
हो नर आहे ती.
हा बर. आता ही सगळं जर बघितलं बरं का, ती एक बारा आणि
सगळे बारके मोठे वीस.
वीस. बरं, आता ही वीस आहेत, ह्याची सुरुवात आपली शेळी पालनाची कशी झाली जरा ह्याच्याबद्दलची आम्हाला माहिती सांगा की.
मेंढ्यावाल्यांनी दोन पाटी बारक्या
हा,
मेंढ्यावालीने दोन बारकी पिल्ली दिलती.
फुकट दिल्या.
म्हणजे आपल्याकडं थोडक्यात आपल्या शेतात जी मेंढर बसायला येतात,
येत्यात ती मैत्रिणी झाल्यामुळं हा
त्यांनी दोन सांभाळण्यासाठी दिल्या दोन शेळ्या फुकट.
दोन शेळ्या त्यांनी सांभाळायला फुकट दिल्या.
फुकट दिल्या. हा पाटी दिल्या बारकी
शेळ्या दिल्या का पाटी दिल्या?
पाटी बारक्या
पिल्ली एवढी बारकी पाट
बरं बरं तेवढ्या पाटी थानतुटे झालेल्या पाटीला आपल्याकडं तशाच जातीचं बोकड कुठलं मिळालं?
दोन चार दिल्या.
तेच आले मेंढकेलच आले.
ते मेंढ्या पुन्हा आल्या की त्या मोठ्या जेव्हा झाल्या दरवर्षी मेंढ्या यायच्या
मोठे झाले ते
बर बर
की त्यांच्याच बोकडे
खिलारी आले.
म्हणजे थोडक्यात आपल्या पाटी लागू व्हायला आणि त्यांच्या
ती
पुन्हा दुसऱ्या
मेंढ्या यायला गाठ पडली आणि
मेंढी यायला
वेळेला या ते माघारी येताना
त्यांच्यातल्या हा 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 त्यांच्यातल्या बोकडाकडनं आपली पाट सक्सेस झाली.
लागू करून सर्जे
मीटिंग करून घेतले.
म्हणजे आता आपल्याकडे दोनच शेळ्यापासूनची ही सगळी उत्पत्ती आहे.
दोन हा दोन
त्यातली आता आपल्याकडे ही एक शेळी आहे म्हणता ना?
दहा वर्षात शंभर विकले असतील, शंभर.
एक आणि ती एक
नाही नाही, मूळ त्यांनी दिलेल्या शेळीतली ही शेळी
ही एक मुख्य हा
ती एक आणि ती एक हा, पांढरा तोंडात
कोणती?
पांढराला नाकायचा नामाची
ही का?
हा, त्या दोन्ही दोन.
बर बर बर. ही दोन त्यांनी दिलेल्या शेळ्या
नाही, एकच दिलेली, पण तिच्यापासून झालेली आहे ती पिढी.
झाली पिढी.
म्हणजे अं, हिच्या बरोबर जी एक दुसरी शेळी दिलेली होती,
मेली, हा मेली, तिची बहीण आहे,
तिची लेख.
हा असं आहे का?
तिची लेक लेक आहे,
तिची लेक. हा हा. म्हणजे आता दोन शेळ्या दिलेल्यातली एकच शेळी राहिली तुमच्याकडे, एकच राहिली, बरोबर आहे की?
एकच राहिली, पण तिचे नाव ठेवलं तिचं आहे म्हणून.
हा बर बर बर. आता म्हणजे थोडक्यात एखाद्या शेळी पालकानं दोन जरी शेळ्या घेतल्या आणि शेळीपालनाचा व्यवसाय चालू केला तर त्याच्यापासून त्याचा उदरनिर्वाह शेळीपालनात वाढ होऊन
हा,
शेत शेती
उदरनिर्वाहही चांगल्या पद्धतीने होतो.
चांगल्या शेतकऱ्याला उजवी, शेतीपेक्षा उजवं
शेतीपेक्षा उजवा, शेतीपेक्षा उजवा.
बर.
उजवं.
आता आपल्याकडे ह्या शेळीची वेत आतापर्यंत ही जी झाली किती आपल्या इथं?
तेरा.
तेरा वेत झाली. म्हणजे आज ही शेळी तेरा वेत पूर्ण. आता कशी गाभण आहे, कशी आहे?
आता ही वेलेली आहे, आता जाती ह्या
आता ही गेलेली आहे ती काय बकरी बारकी.
बर, म्हणजे आता ही तेरा वेत कंप्लीट आहे हिची.
महिन्यापासून कंप्लीट आहे.
हा,
प्रत्येक वेळेला दोन पिली,
प्रत्येक वेळेस दोन पिली, तेरा वेतात दोनच पिली.
दोनच. हा, दोनच.
पाट बोकड असं काय
दोन पिली नाही.
आता एक दिलंय तिने.
हा, पाट बाकड पाटी मिक्स होतेच की.
मिक्स होते ना?
हम्म.
बर बर बर
ना चार वेळा, दोन तीन वेळा, चार पाच वेळा पाठीच दिल्या तिनं सुरुवातीला, पुन्हा बुवा पाठबोकड पाठबोकड.
बर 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 बर. म्हणजे थोडक्यात पाटी देण्याचं प्रमाण हिचं थोडं जास्त आहे.
हा हा हा
हा, शिळी चांगली आहे तेरा वेत होऊन पिली लय चांगली होत असतील, कारण कासचा हिचा आकार विकार लय छान आहे.
हा, दूध जास्त आहे.
बर बर बर.
हिचं दाखवा की कास
आता हिज बोकड, ही बोकड म्हणजे हिच्यापासूनच तयार झालेला आहे का?
दुसरी पासून
दुसरीपासून झालंय, ती वारली शिळी.
असं आहे काय? बर बर बर.
तिची पाठ आहे ती.
आणि ही बोकड किती वर्षाचं आहे हो?
ह्या बा, ही तिची जोडीदार आहे, म्हणजे पाठ तिची पाठ आहे, म्हणजे बहीण त्या बकरी.
हा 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 हा. म्हणजे अं, पाट आणि बोकड झालेलं त्याच्यातली ही पाट आहे,
ती बोकड नंतर झालेली आहे पाठ ही.
असं आहे काय? म्हणजे बोकडाच्या नंतर ना, मला वाटलं बोकडा बरोबर झालेलं आहे काही.
झालं नाही, बोकडा बरोबर नाही, नंतर झाले.
बर बर बर. नक्कीच जातीवंत आहे अहो, नक्की जातीवंत आहे.
शिळीची कास दाखवा की कसा शेप असावा तो.
हा बघू की आपण, हा बघू की आपण ती पण. आ, ही बोकड आपलं किती वर्षाचं आहे म्हणलं?
दीड
दीड वर्ष असेल,
दीड वर्षाचं. बर
मी म्हणते दीड दीडच असेल होय बघ.
बर.
दीड वर्ष.
हा, दीडच वर्ष.
दीड वर्षाचं बोकड आहे, पण तुम्ही लय छान सांभाळलं की त्याला.
अहो त्याला मागणी आहे पन्नासची कळपात हो.
पन्नास हजाराचे.
हा, पन्नास हजार मागणी पण खिलारी घेते.
आणि ते आम्ही नाही
बरं, आता एवढ्या शेळ्या आपल्याकडे आता जर लहान मोठी वीस आहेत, मग ह्याच्यातलं आतापर्यंत दहा वर्षाच्या काळात आपण विकली किती हो?
दरवर्षी एक लाख रुपये,
दरवर्षी एक लाखाची.
एक लाख सहज
मग दरवर्षी एक लाखाची विकताना दहा वर्षापूर्वी सुरुवात केली, ती किती वर्षांना आपण विकायला चालू केलं?
दोन वर्ष.
दोन वर्षांना.
दोन वर्ष. हा, दोन वर्ष.
म्हणजे थोडक्यात दोन शेळ्या घेऊन जरी सुरुवात केली तर दोन वर्षांना त्याला चांगलं उत्पन्न
दोन
बोकडे जी होती ती बोकडे विकायला सुरू केली,
त्याला मिळतं, दोन वर्षांना चांगलं उत्पन्न मिळतंय.
बोकड चा मिळत.
मिळतंय.
बर.
बरं, अजून एक दुसरा प्रश्न असा की ह्यांचा दिवसाचा सांभाळ कसा असते?
मोकळ्या चारून आणणे,
चारून आणणे,
चारूनच आणतो. हा, चारून आणतो.
खुराक नाही, काय नाही, काय
काय नाही,
खुराक नाही, काय नाही, काय नाही, जागेवर.
काय नाही, काय नाही.
बर बर बर.
काकाळाला चारला सुद्धा सुटते.
नाही गे आपली.
हा, हाय काय नाही.
बर बर म्हणजे कामामुळं घरच्या.
हा, कामामुळं घर.
हा हा. बिगर खुराकाच्या शेळ्या.
हा, बेर हा खुराक नाही.
हम्म.
पडीक रानातली झाड चारा आहे.
बरं, एवढ्या वर्षात दुसरा काय अनुभव तुम्हाला बाबा, म्हणजे शिळी आजारी पडली, मरण पावली, पिली मेली, असा काय नुकसानीच?
धोत्रा सतरा अठरा बोंड खाल्ल्यावर शिळी मिली एक मोठी धोत्र्याची
धोत्रेची का?
म्हणजे त्याची आई मेली
बोंड खाल्ली, वीज बाधा.
अं, त्या शिळी
शिवारी. हा, त्या
हा हा
विषबाधा झाली.
ती
धोत्रा कसला होता का ह्याच्याबद्दल काय?
अं, हे आपले हिरवे बोंड असते ते ताटात.
श्याम तसलीच होती. हे डोत्र
बर बर बर. सतरा अठरा बोंड खाल्ल्यानंतर ती मरण पावली.
हा, मी मोजत बसलो,
वीस, हा, मोजत बस.
बर,
कशी खाती म्हणलं तर सतरा बोंड खाल्ली, आजारी पडली, मरण पडली दुसऱ्या दिवशी.
मरणच पावली. आ म्हणजे एकच शेळीचं नुकसान झालं.
एक
एक सुळी.
आणि
आणि जुलाबामुळे
आणि एका ना आता मध्ये जुलाबामुळे
हा,
लहानपणी दगावण्याची शक्यता असते.
जास्त.
अशी
बर बर बर.
हा,
पाच चार मिली असते,
आपलं काय चार पाच चार,
हो,
चार पाच
बर बर बर.
चार पाच दहा
दहा वर्षात.
दहा वर्षात.
वर्षात.
हा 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 हा.
पावसाळ्यात वगैरे वेली का डरंगळते ती जास्त.
कालची वारलेली शिळी एक नंबर होती. तिची आई होती ती पाठवा श्याम तशी होती.
शिळी एक परवा पॅरालिसिस होऊन वारली.
बर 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 बर.
आता आता दाखवलेली तशी.
अर्धांगवायू झाला आणि मरण पावले, तशी होती का?
हा, ती आई होती तिची.
बर बर बर. म्हणजे थोडक्यात अं, नुकसान बी होतंय, पण तुमच्याकडे नुकसानाचं प्रमाण कमी आहे.
किती होत?
कमी आहे.
शून्य.
हा,
हम्म. पण तुम्ही काय विशेष काळजी घेता म्हणून कमी नुकसान झालं, ह्याच्याबद्दलची बी थोडी माहिती सांगा.
आता आजार झाला की पहिल्यांदा डॉक्टरनं बोलवून हाय गाय करत ना, मरत
बर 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 बर
पण जास्त रोग नाहीच.
सुरुवात करत ना,
पण सहसा जे
बर
लसीकरण करतो.
जास्त आम्हाला हा.
सरकारी डॉक्टर येतात की लसीकरण करतो नाही ते
बर बर. लसीकरण. बर, आता ही तुम्ही दहा वर्ष झालं शिळी पाळता बरं का, जरा आम्हाला एखादी जास्त दुधाची शिळी कशी ओळखायची ह्याच्यावरून काय सांगचाल का तुम्ही?
ते दाखवा
ही काय ही एक आहे, ही एक आहे.
का दुसरी बी दाखवा की दाखव.
अं, ही का
हा काय
हम्म.
अं, कशावरनं ही जास्त दुधाची, मला जरा तुम्ही अनुभव सांगा तुमचा.
ही पहिला रुवा आहे.
जे गाजऱ्या नका, गाजऱ्या कास न होणे,
नाही नाही, एखाद्याला आता ओळखायची म्हणलं तर कशी ओळखायची त्यांना जास्त दुधाची शिळी?
दोन सडामधील अंतर
दोन सडामधलं अंतर जास्त आहे.
हा, ती महत्वाचा विषय.
हा, असा
अं, अशी अशी जुळलेली नको आहे ती,
असा असा आहे. नको
नको नको, अशी अशी
अशी जुळलेली नको, आ- अशी पाहिजे.
अशी अशी.
अजून एक घ्या बोट, अजून एक बोट घ्यायचं जवळचं, तीन चार नंबर बोट घ्यायचं, दोन मधली दहा, हा तशी
अं, हा,
हा हा, तशी.
शिळी आहे.
हा हा, सडात.
अशी शिळी असावी, अशी असावी.
हा,
ती सेप असला की दोन ते अडीच लिटर दूध
बर बर. म्हणजे अशी शिळी असली की दूध चांगलं देते.
भरपूर.
हम्म.
पण हे ती आता तुम्हाला पाठ दाखवली का, ती दोन लिटर दूध देत होती एका टायमाला तिची आई.
हा, तिची आई एका टायमाला दोन लिटर दूध द्यायची,
हा हा, दोन लिटर. हो सर.
सहज सहज.
तीच मरण पावली.
हा,
हा,
मोठं नुकसान झालं की.
पॅरालिसिस झाला,
हा,
बकऱ्याची आई त्या.
लकवा.
आणि हे बी ते देते, हे दोन लिटर देते.
शेळ्या तुम ही दोन लिटर दूध देते.
होय होय,
हो, ते बी देते, आता
बर बर. आता पण
आता सुद्धा. होय
पण देते.
दोन लिटर तो दुधाची पण आहे, आणि जास्त दुधाची शिळी असल्यामुळे पिली पण होणारी चांगली होती ती.
होय होय, हाय,
आणि ती जे घेतल्या.
चांगली चांगली.
पासून आजारी पण नाही.
आजारी पण नाही, दहा वर्षात शेळी आजारी
नाही
नाही नाही, डॉक्टर माहित नाही.
नाही.
डॉक्टर माहित नाही ते.
काय विशेष आहे, वा वा. म्हणजे थोडक्यात एकदम दहा आणून शेळ्या सांभाळण्यापेक्षा एक दोन शेळ्या जरी
कसलंच आजार.
लहानपासून मोठे करणे
हा लहानपासून मोठे केले तर नुकसान कमी.
म्हणजे बारकावे कळते.
आणि
आम्हाला पैसे खर्च न विकत आणणं हे आम्ही नाहीच, दिलेलीच आहे ती.
बर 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 दिलेलीच.
पण त्यांचं नाव त्यांनी दिलेली आहे.
एक बाळाबाई आणि दुसऱ्यांचं काय नाव?
एक मल्हारी अं, शिंदे आणि दत्तू कोकणे,
कोकणी. ह्या दोघांनी एक एक
बर,
दोघांनी दिलेले पाठी.
म्हणजे सप्रेम भेट दिलेल्या शेळ्यातनही वाढ आहे,
वाडा
हा हा असं.
पिल्ली दिलेली.
हा दिली.
ठीक आहे. कारण तुमच्याकडे आम्हाला विशेष काय वाटलं माहित आहे का, हा कोटा जातीच्या सगळ्या शेळ्या पिल्ली म्हणजे एकापासूनच सगळी निर्माण झाल्यामुळं एकदम छान वाटलं.
कोटा जातीचे झाले.
एक वेगळी म्हणलं तर आता ही एकच तेवढी, सगळे ते प्युअरच आहेत आता.
हा हा ही वेगळी तेवढी त्याने दिलेल्या ह्याच्यातली, पण ही सगळी कोटापासूनच.
हा ते हा नाही तर हे सगळं
कोटा
मग कारण हिला बोकड लावल्यामुळं ही पण पिल्ली होणारी सगळी
सगळीच
सुद्धा कोटाच, कोटा
कोटात झाली.
पोटात ही आहे
कोटा मिक्स ब्रीड
हा तीच की मग, म्हणजे ही जरी शेळी वेगळी असली,
तरी नर,
हा हा नर कोट्याचा असल्यामुळं सक्सेस झालं सगळं.
हा
कोटाच्या शेळ्या.
पण कमी प्रमाण.
बरोबर आहे. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
ते आभारी संधी दिली.